नमस्कार, मी पूजा घोलप तुमच्या सं सर्वांचे स्वागत करते पूजा ऑनलाईन सर्व्हिसेस या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील महत्त्वाच्या अपडेटबद्दल, कारण हजारो महिलांचे हप्ते थांबलेले आहेत आणि त्याचे मुख्य कारण म्हणजे ई के वाय सी चुकीची असणे. पण घाबरू नका, महाराष्ट्र सरकारने या संदर्भात महत्त्वाची अपडेट दिली आहेत. एकतीस मार्चपर्यंत ई के वाय सी दुरुस्त करून घ्या. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना काही आर्थिक मदत दिली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता, बँक खाते, आधार लिंक आणि ई के वाय सी बरोबर असणे आवश्यक आहे. पण सध्याच्या काही महिन्यामध्ये अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळत नाही. अनेक योजनांचे अनेक महिलांचे हप्ते बंद झालेले आहेत आणि या संदर्भात सरकारने कारण दिलं आहे की यांची ई के वाय सी अपूर्ण आहे किंवा चुकीची आहेत आणि जर ई के वाय सी केली नाही तर या योजनेचा लाभ बंद होईल. आणि या संदर्भात सरकारने अंतिम निर्णय घेतला आहे की एकतीस मार्चपर्यंत ई के वाय सी दुरुस्त केली तर तुमचा या योजनेचा लाभ सुरू राहील. तर पात्र महिलांनी एकतीस मार्चच्या आत आपली ई के वाय सी दुरुस्त करून घ्यावी, त्यामुळे तुमचा या योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहील. त्यामुळे लवकरात लवकर आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्या आणि या योजनेचा लाभ घ्यात घेत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.